घटकांबद्दलच्या घटना असतील, तर या खटल्यांची मांडणी कोर्टात करताना कधी हळवं व्हायला होतं की हे कधी हळवं व्हायला होतं की बाबा भावनिक व्हायला होतं की हे काय घडतंय समाजात, पण तरी आपल्याला कणखरपणे मांडायचं आणि तो समाज काय भोगतोय हे माहीत.
तो पूर्ण चंद्रमा, पुनवेचा, पौर्णिमेचा, पुनवेचा तो पूर्ण चंद्रमा ढगाआडून जेव्हा बघतो, देवा शपथ तुझाच चेहरा मजला दिसतो.
हा. वा.
खुश झाली. समोरच्या वेलीवर जेव्हा गर्द गुलाबी कळी उमलते, देवा शपथ वाटत जणू चोरून चोरून तूच असते.
हा.
समोरच्या यातून भिरभिरणारा अवखळ वारा अंगाशी चाटून जातो, देवा शपथ खरं सांगतो, याद येते मध्ये भलती सलती. ती म्हणतं मी तर थांबवा, तुम्ही बंद करून टाका.
पण या सगळ्या प्रसंगांमधनं समाजातल्या आजच्या ज्या गोष्टी दिसतात, म्हणजे ते फक्त मी अपप्रवृत्तींच्या बद्दलच सांगतो की.